chhatrapatishivajimaharaj की.
तर गाईस, आपण आलोय लाल महालमध्ये. चला तर मग जाऊया. तुम्ही वेळ बघू शकता, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा. फायनली आपण एंटर केलेला आहे. इथं आपल्या महाराजांची राजमुद्राही दिसते तुम्हाला. दरवाजा तर बघा तुम्ही गाईज, नक्षीकाम बघू शकता, काय सुंदर आहे. चप्पल काढून आपल्याला आतमध्ये जायचंय. चला आपण चप्पल काढूया आणि आतमध्ये एंटर करूया. गाईज, आपण फायनली आलोय, बघू शकता. व्ह्यू तर बघा, जबरदस्त वाटतंय ना. आणि मला ना इथे एक हा छोटासा महाराजांच्या गेटअप मधला मावळा पण भेटला आणि हे आहेत त्याचे मम्मी पप्पा, जे त्याला आपल्या महाराजांच्या विचारांची शिकवण देत आहेत. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथं आपले chhatrapatishivajimaharaj आणि राजमाता जिजाऊ ह्या नांगराने पेरणी करत आहेत. काय मस्त देखावा आहे हा. गाईज, आपण अजूनही एंटर नाही केलेलं, आपण आता करणार आहे आतमध्ये एंटर. चला जाऊया. तर अ, हा वाडा आपल्या शहाजी महाराजांनी जिजाऊ माता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी सोळाशे तीस ते सोळाशे चौतीसच्या दरम्यान बांधला होता. आणि अ, ह्या वाडा बांधण्यासाठी लाल विटांचा वापर केला आहे, म्हणून ह्याला लाल महाल म्हणून ओळखलं जातं. हे आपल्या महाराजांचं बालपणीचं निवासस्थान आहे. तोरणा किल्ला जिंकण्याच्या आधी आपले महाराज इथे राहिलेले आहेत आणि इथेच त्यांचा सईबाईंसोबत विवाह झाला होता असं अ, म्हणजे इन्फॉर्मेशन आहे. आणि अ, शाहिस्तेखानाची बोटेही महाराजांनी ह्याच वाड्यामध्ये छाटलेली आहेत. काय मस्त ऐतिहासिक वारसा असलेली वास्तू आहे ही. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. गाईज, इंटेरियर बघू शकता तुम्ही, काय जबरदस्त वाटतंय. ऍक्च्युली काय तिथे चित्रकलेच्या स्पर्धा चालू आहेत लाल महालमध्ये आणि इतकी सुंदर चित्र काढलेत मुलांनी. मी सगळ्यांची चित्र तुम्हाला दाखवते, तुम्ही पण नक्की बघून घ्या. गाईज, बघू शकता किती सुंदर चित्र काढले याने महाराजांचं. तिकडे बघ, स्माइल. सुंदर चित्र काढले.
खरंच या मातेच्या शिकवणीने आणि संस्कारांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, म्हणून आज इतकं छान स्वराज्य घडलं. तर गाईज, आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची तीन बोटं छाटली होती या लाल महालामध्ये. त्याचं किती सुंदर चित्र लावलंय इथे, तुम्ही पण बघू शकता. खूपच सुंदर आणि टापटीप ठेवलाय वाडा. किती पॉझिटिव्ह व्हाईब आहे. ऍक्च्युली शाळेची मुले आलेत आणि खूप दंगा चालू आहे, त्यामुळे मला बरेचसेच आहेत, पण असू दे. चलो आपण पलीकडच्या साईडचं बघूया. जागजागी इथे फुलांची झाडे ठेवलेत, छोट्या छोट्या कुंड्या ठेवलेत. बघू शकता किती पॉझिटिव्ह व्हाईब येते इथे, किती पॉझिटिव्ह वाटते. वाव, व्ह्यू तर बघा तुम्ही गाईज, काय सुंदर फुले आहेत तिथे. खूपच मस्त सजवलाय वाडा shivjayanti असल्यामुळे. बघू शकता तुम्ही सगळीकडेच.
केलाय. ज्यांचं राजांवर प्रेम आहे त्यांनी मोठ्या आवाजात घोषणा द्यायची. ज्यांचं राजावर प्रेम नाही त्यांनी साईडला येऊन उभं राहायचं. कुणा कुणाचं राजांवर प्रेम आहे? अरे वा, सगळ्यांचं आहे. वा वा वा. आता आपण काय करणार आहे? घोषणा देणार आहे. chhatrapatishivajimaharaj की, chhatrapatishivajimaharaj की जय. भवानी
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर.
गाईज, ह्या घोषणेपेक्षा जास्त पॉझिटिव्ह आणि पॉवरफुल दुसरं काय असू शकतं? chhatrapatishivajimaharaj की जय. ऍक्च्युली गाईज, मला वरती जायची खूप इच्छा होती, पण वाड्याचं काम चालू आहे त्यामुळे वरती नाही जाता आलं. पण आपण नेक्स्ट टाइम नक्की जाऊ वरती आणि मी वरचाही सगळा व्हिडिओ नक्की म्हणजे नक्की तुमच्यासाठी शूट करेन. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. तोपर्यंत तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.